बाबा साईज बघ,
पुढे बघा, पुढे बघा, रस्ते बघा.
हा
त्यांचं आता
बघ बघ रशी बघ.
दोन्ही भरलेलं आहे.
बघा मित्रांनो, दोन आले ते बघ, एकच पगोले कुर्ल्या आणि कुर्ल्या मस्त आहे.
मस्त छोटी साईज.
हा बघा,
चला
अजून पुढे आहेत, अजून तुम्हाला दाखवतो. किलबिला छोटी साईज. तर नमस्कार मित्रांनो, Shekhar vlog YouTube channel तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललो आहे उत्तन गोराय खाडीमध्ये चिंबोऱ्या पकडण्यासाठी पोगोल्या घेऊन चाललो आणि मित्र पण तिकडे आहेत, तुम्हाला दाखवतो तिकडे. तर मित्रांनो चला आता भेटूया डायरेक्ट गोराईच्या खाडीमध्ये, तुम्हाला दाखवतो किती चिंबोऱ्या येतात त्या. तर व्हिडिओची मजा घेत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघतच राहा. चला आता पुढे भेटूया पुढे. हे बघा मित्रांनो, पोगोल्या टाकायला लावल्यात दादाने, बघा हे खाना बांधायला लावलं. भरपूर पोगोले आहेत आणि चिंबोरी पण भरपूर आहेत ह्याच्यात, बोलतात
चिंबोऱ्या तर बघू, आलोय आम्ही गोरायला चिंबोऱ्या पकडायला. भेटतात का बघू.
भेटतात का बघू.
लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा, कशा पकडतो आम्ही.
व्हिडिओची मजा घेत राहा. भरपूर पोगोले आहेत हे बघा, आता टाकायला लावल्यात एक. मावरा पण खूप आहे बघा याच्यात.
जास्त जास्त टोपी
मावरा बघा मित्र, मावरा खतरनाक आहे कुठे,
त्याच्याने वरी घातली तिथं भेटला.
एक नंबर आहे. आता चिंबोऱ्यांचं काम करू 25.
कोणाला लागल्या तर सांगा आम्हाला,
कमेंट करा,
कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा. दाखवत आता तुम्हाला चिंबोरी.
तर तिथं
अजून टाकायला भरपूर आहे अजून पकड. हे बघा
चिंबोऱ्या बसलाय वाटतं ते मागच्या वेळेला.
आता जार आलाय, पाणी भरायला लागले आता. हे बघा
त्याला चार्जिंगच नाही.
मित्रांनो, तुम्हाला नवीन लोकेशन दाखवतो. हे बघा, पोगोळ्या टाकायला आलो आम्ही गोराईच्या खाडीत.
मी असतो त्यांच्या जोडीला तर बसकलो.
हे बघा
आणि मी त्यांनाच बघत का हे असं घाबरलेलं होतं ना, दर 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 चालत ते पण माग माग म्हणजे
खाडी बघा, आणि हे बघा पोगोळ्या टाकायला लावल्यात आम्ही, भरपूर टाकलेले आहेत मागे. आणि हे बघा लोकेशन बघा, व्ह्यू बघा, खतरनाक आहे, एक नंबर.
दुसरा होता पण त्याला घेऊन तुला बाहेर म्हणजे लगे हात नाकी बोललेला ती दुसरी ती रस्त्यात आम्ही वाचला तेच रस्त्याने येऊन लक्षण ये इकडून तिकडून धावतात.
बोटी बघा, बोटी एक नंबर आहे. पब्लिक पण भरपूर आहे.
मजा घ्या लागलं.
खतरनाक.
मित्रांनो, बोटीची मजा घ्या गोराई खाडीमध्ये.
मजा घ्या, मजा घ्या, व्ह्यू बघा खतरनाक.
दोऱ्या बघा दोरी.
एक बघ, एकत्र होते का?
हे पेन्सिल
हे बघा व्ह्यू बघा, बोटी बघा किती आहेत. एक ना अजून एक
आपल्याला इथंच थांबायचं आहे.
पुढे टाकले ना
मावरा बघ ना, खाडीला मावरा बघ किती आहे.
आता त्यामुळे दार भरेल तेवढा आतला आवाज सुटेल.
तर मित्रांनो फायनली पोगोल्या टाकून झालेल्या आहेत आणि आता तुम्हाला 15 मिनिटातून दाखवतो उचलून ना चिंबोरे किती येतात त्याला. हे बघा टाकून झालं, 15-20 मिनिट लागतील. तुम्हाला दाखवतो आता नंतर किती चिंबोऱ्या भेटतात ते. या बघा पोगोल्या, मावऱ्याची बोट, डोल डोल मांडायला बाहेर बाहेर जातात.
ना त्याची ती झाली मग डायरेक्ट
हे बघा भरपूर आहेत बोटी, हे बघा, हे बघ किती मोठे मोठे बोटी आहेत,
हा, जार पण ठेवा लावलाय.
मोठ्या डोली समुद्रात. हा बघा एकाला अजून मस्त आहे, साईज पण भारी आहे.
एक चिंबोरा,
एकाला सुरुवात झाली आहे आता चिंबोऱ्यांची येण्याची.
चिंबोरी,
दाखवतो तुम्हाला अजून तडका.
तुम्हाला अजून दाखवतो चिंबोरी, तडका दाखवतो.
चिंबोऱ्यांचा तडका बघू शकता अजून थोड्या पुढे.
ते उलटा पडला ना तिथे. उलटा आहे, उलटा आहे, उलटा उलटा गेला का?
कुठं नाही सर, नाही मागं आला.
या साईडून काय होतं, हा बघा छोटावाला आला.
करायला. हा,
आले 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 आले. नेक्स्ट टाइम नेक्स्ट मध्ये गेलो. डांग्याला डांग्या
थोडासा इकडं.
बघा डांग्या मोठा आला,
साईज मोठी आहे.
बघ एक नंबर साईज आहे.
हा,
आले थोडी साधारण
कुर्ली पाहिजे, कुर्ली अजून साधारण साईज आहे मोठी.
ती तिथे करायला.
येत नाही.
बांडा बांडा
बांडी
बांडिया
गाल्यान गाल्यान टाकता का नाही त्याच्यातून?
भांडी आला
वर तर टाक, इकडं कुठं आहे ना.
तर चिंबूर आहे
बघ, आली बघ,
बांडिया
टाक ना, गाल्यान टाक तिथे गाल्यान
खतरनाक आली,
मस्त साईज आहे.
मस्त साईज
टाकू ना.
आता चिंबोरी यायला सुरुवात झालेली आहे.
मोठीच भेटली. आता सुरुवात झाली आता.
वरती वरती गाल्यान टाक, म्हणजे याची आवड नको टाकू. उशीर टाक मुला बिला बघून बघून. आपल्याला गाला काय माहिती नाही. वरती
एक नंबर बाबा, साईज बघ,
पुढे बघा, पुढे बघा, रस्ते बघा.
हा
पण तो आता मी दुसरा काढतो.
बघ रशी बघ, खतरनाक भेटलाय.
थांबा.
एक नंबर साईजचा आहे, बिग साईजचा.
हो,
Big size मस्त आहे.
हा बघा बिग साईजचा भेटलाय.
याचीच आम्हाला गरज होती.
याचीच गरज होती आम्हाला आणि तोच भेटलेला आहे. अजून भेटाय पाहिजे 4-5, मग काम 25 होलांचा.
मग अजून
आपण जर ठेवलं असतं ना अजून भेटलं असतं आपल्याला.
इकडे ठेवाय पाहिजे होत्या.
बाहेरची ना ती कुर्ली भेटेल आम्हाला.
हा बघा खतरनाक भेटला, एक नंबर आहे. साईज बघा ना तुम्ही, खतरनाक, एक नंबर बिग साईज आहे, बिग साईज.
सांगत ना
असेच भेटाय पाहिजे 4-5. तुम्हाला दाखवतो अजून भेटतील. हे बघा
नागपाऊत बघत राहा.
ठेवलं असतं ना चार नाही का
ठेवाय पाहिजे होते रे. हा बघा आता बांधायला लावलंय, कसं बांधतात ते बघा.
एक खेकडा याला असा बांधला जातोय. मग तो.
खेकडा
साईजच खतरनाक आहे.
Big crab
crab हा बघा बांधला.
मस्त साईज,
मित्रांनो हे बघा पाणी भरायला लागले आणि वर टाकून ठेवले. हा बघा चिखलावरच पोगले पाणी भरतंय अजून, पाणी भरल्यावर उचलायला येतो. हे बघा पोगले भरपूर घेतलेत. हे बघा इथं पण टाकले.
दोन्ही भरलेलं आहे.
हा बघा मित्रांनो दोन आले ते बघ, एकच पोगले. कुर्ल्या आणि कुर्ल्या मस्त आहे.
मस्त छोटी साईज.
दिसलं का?
हा बघा
चला
अजून पुढे आहेत, अजून तुम्हाला दाखवतो. हा बघा ठेवले याच्यात, वरच टाकली.
जाऊ आता.
इथे टाक, इथे मागं, इथे मागं बसतील पण टाक याच्यावरती आपट बरं.
बिलबिला छोटी साईज, छोटी साईज, छोटी साईज. हे बघा मित्रांनो किती चिंबोरे आले. व्हिडिओ जास्त काढायला जमत नाही, भरपूर आल्यात. काम 25 आहे.
आज का काम 25 है.
ये देखो, ये देखो,
बारीक होडीवशी एक मोठी होडी घेतली, विचार कर. अशी बरी जायचं घे.
हे बघा किती भेटले. वांदे राहू दे थैलीमध्ये, भरपूर भेटले. थैली भरले अर्धे, अजून बांधायचे आहे. ते बघा,
त्यांना काढता हाय.
हे बघा किती मिळाली. आणि या पण बघ थैलीमध्ये आहेत, भरपूर मिळाली. एक नंबर काम 25 झाला तो पडला. त्या आई घे त्या.